बाळासाहेब थोडा त्यांचं माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून काँग्रेसमधला असं जे एक आयडलॉग म्हणून असं आम्ही मानतो त्याच्यामध्ये की वॉन ऑफ दी आयडलॉग असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात अशी असणारी परिस्थिती आहे महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातं ते बरोबर नाही आहे जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल मायानंद ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि तिथे मग असणारं ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात किती न करू शकतात किंवा त्याच्याबद्दल आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे त्याच्यामुळे इज माझ्या अंदाजानं प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असणारी ती चर्चा आहे ती ज्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही आहे ते त्यांचीच भांडणं आहेत मी तुम्हाला जे सांगतो आहे ते तुम्ही लोक जरा थोडंसं वंचितला हाउंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्या ते ऐकून घ्या जरा काय का त्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाउंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत पाच जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना काँग्रेस आणि एन सी पी यांची अजून डिसाइड व्हायचं आहे तर एकंदरीत पंधरा जागा जी आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही आता ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला साथ देई की त्यांचीसुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या त्याच्यामुळे त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत काय ह्या पंधरा जागेमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचं कोणाप त्याच्यामुळे हा हा जो तिढा आहे हा त्यांचा तिढा आहे त्यांचा तिढा सुटत नाही आहे आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती त्यातल्या सर काही जागा ज्या आहेत त्या आता काँग्रेसला सुटल्या आहेत असं कळत आहेत म्हणजे आज आजपर्यंत अजून अजूनपर्यंत म्हणजे आज आज तरीच आहे सकाळपर्यंत अस तो मेसेज आमच्यापर्यंत काही पोचलेला नाही आहे पण काँग्रेसलाकडे ज्या जागा जा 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 आहेत त्यातल्या अनेक जागी तुम्ही इच्छुक दिसतात म्हणजे अकोल्याची जागा असेल ती काँग्रेसकडे जाताना दिसत आहे काल त्याच्या संदर्भात त्यांनी बैठक पण घेतली एकूण चर्चा पण त्यांच्या होताना दिसत आहे ते आम्ही असं म्हणतो की ज्या ज्या सुटतील त्या सुटतील आम्ही असं म्हणत नाही आहोत याच्यामध्ये पण तो पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्या बरोबरचा तिढा सुटत नाही वंचितची किती जागेसाठी मागणी आहे आणि इतर पक्ष जे आहेत त्यांच्या किती जागेसाठी मागणी आहे म्हणजे शिवसेना एन सी पी आता त्याच्यामध्ये असं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगरवाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत तो नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही

Uh, सर आज एक बैठक होनी है ऐसी चर्चा है महाविकास आघाड़ी की उससे पहले कांग्रेस के नेता बाला साहब थोरात आके आपसे मिले थे क्या ये बैठक हो रही है और क्या आप उसमें मैं ये कह रहा हूँ कि महाविकास आघाड़ी की बैठक है ऐसा नहीं है इस बैठक को जो है वो शरद पवार उद्धव ठाकरे और हम और उसके साथ साथ बाला साहेब थोरात वैसे चारों जनों की एक मीटिंग है इस मीटिंग में एक बात है कि कांग्रेस और शिवसेना उद्धव ठाकरे दोनों में मेजर डिफरेंस है दस सीटों का दूसरी तरफ एनसीपी शिवसेना और कांग्रेस इनमें जो है वो पांच सीटों का डिफरेंस है कुल मिला के अड़तालीस में से पंद्रह सीटों पर अभी तक इसका फैसला नहीं हुआ है और ये जब तक फैसला नहीं होता तब तक मेरे ख्याल से वंचित से बातचीत नहीं हो सकती है आप उनका झगड़ा किस किस तरीका का है किस तरीके का नहीं है वो मेरे ख्याल से आज की मीटिंग में हम लोग को पता चलेगा आज किसकी मीटिंग हो रही थी हम लोग चारों जनों की मीटिंग है वहाँ पर चार नेताओं की मीटिंग है नहीं। जो नहीं। जो डिस्कशन में बैठे हुए हैं उनकी मीटिंग नहीं है ये ये मीटिंग जो आज होगी किस सिलसिले को लेकर नहीं मैंने वही कहा ना कि इनका जो डिफरेंसेस है उस डिफरेंसेस को लेके है अच्छा कांग्रेस का फ़ैसला जो है वो यहाँ पे नहीं होगा इसलिए वो दिल्ली में होगा okay. और इसलिए हमने जो पिछली मीटिंग में जो हम लोग के लोग थे उन्होंने जो सवाल किया था कि भैया ये जो डिफरेंसेस कांग्रेस के साथ में जितने भी डिफरेंसेस होंगे या